नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापिका ज्योती भोसले माझ्या YogJyoti Education या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. पण 2024 आणि 2019च्या सेट एक्झाम मधली जे न्यूमेरिकल्स आलेले आहेत गुंतवणूक गुणक यावरती ते पाहणार आहोत. तुम्हाला गेल्या लेक्चरमध्ये मी गुंतवणूक गुणकाचे 3 फॉर्म्युले सांगितलेले आहेत. ते फॉर्म्युले वापरून आज आपण ही गणितं सोडवणार आहोत. तर चला पाहूयात कशी आहे ती गणितं ती. या ठिकाणी तुम्हाला एप्रिल 2024चं हे गणित दिसतंय. If consumption function is given by C is equal to 200 plus 0.75 Y, then the value of multiplier will be. उपभोग फलन C बरोबर 200 अधिक 0.75 Y दिलेले असताना गुणकाचे मूल्य हे टिंब असेल. ए ऑप्शन आहे 3, बी ऑप्शन आहे 4, सी ऑप्शन 5 आणि डी ऑप्शन आहे 6. तर काल आपण MPC चा जो फॉर्म्युला आहे सीमांत उपभोग प्रवृत्तीचा तो वापरून हे गणित सोडवणार आहे. त्या उपभोग फलनामध्ये हे जे 200 आहे ते आहे स्वायत्त उपभोग. कुठला उपभोग? स्वायत्त उपभोग, ज्याला आपण ऑटोनॉमस कन्झम्पशन असं म्हणतो. ठीक आहे. आणि त्यानंतर 0.75 जे वाय म्हणजे उत्पन्नासोबत आलेलं आहे 0.75 हे आहे सीमांत उपभोग प्रवृत्ती. ओके, तर तुम्हाला सीमांत उपभोग प्रवृत्ती किती आहे ते लक्षात आलं? फक्त वायला घ्यायचं नाही सोबत, तिथला जो आकडा आहे तो घ्यायचा आहे आपल्याला. तर हे मूल्य घेऊन आता आपण सोडवणार आहोत. मग गुणकाचं सूत्र काल जे 3 दिलेले आहेत त्यातला हे वापरायचं आहे, 1 वजा MPC सीमांत उपभोग प्रवृत्ती. म्हणून फॉर्म्युल्यात आपण MPC ची व्हॅल्यू टाकणार आहे 1 वजा 0.75. तर एकातून 0.75 गेले तर उत्तर येणार आहे 0.25. सो के बरोबर 1 भागिले 0.25. तर आपण याला डेसिमल 100 घेऊयात, जे मी आता उलट केलेलं आहे. तर 100 भागिले 25 केलं की किती येणार आहे? 4 हे उत्तर येणार. तर गुणकाचं मूल्य किती येणार? 4. B is the correct option. ठीक आहे. असंच आपण आता 2019चं गणित पाहणार आहोत. इथे तुमच्या डोळ्यासमोर आहे 2019चं गणित.
To achieve a rise in income of rupees 500 crores, given that the marginal propensity to save at 0.2, how much autonomous investment are needed in the Keynesian model? उत्पन्नात 500 कोटीची वाढ साध्य करण्यासाठी, बघा, उत्पन्नात किती कोटीची वाढ साध्य करायची आहे? 500 कोटीची. त्यामुळे आपल्याला इथे चेंज इन वाय, उत्पन्नातला बदल दिला त्यांनी, जे 500 कोटी आहे. त्याच्यानंतर सीमांत बचत प्रवृत्ती 0.2 दिलेली, जी MPS आहे आपली. आणि या ठिकाणी किती स्वायत्त गुंतवणुकीची गरज आहे, तर चेंज इन I आपल्याला शोधायचा आहे. ए ऑप्शन आहे 100 कोटी, बी ऑप्शन 1000 रुपये कोटी, सी ऑप्शन 400 रुपये कोटी आणि डी ऑप्शन आहे 500 रुपये कोटी. उत्पन्नातला बदल आहे 500 कोटी. त्याच्यानंतर सीमांत बचत प्रवृत्ती जी देण्यात आली ती 0.2 आहे आणि आपल्याला गुंतवणुकीतला बदल विचारण्यात आला. गुणक काढतोय आपण, के बरोबर 1 भागिले MPS. मग 1 भागिले किती येणार आहे? 1 भागिले 0.2. तर हे जर आपण सोडवलं या ठिकाणी 10 भागिले 2 होणार, ज्याचं मूल्य येणार आहे 5. तर गुणकाचं मूल्य किती आहे? 5 आहे. गुणक बरोबर उत्पन्नातील बदल भागिले गुंतवणुकीतील बदल. ठीक आहे, तर गुणकाचं मूल्य आलं 5 बरोबर 500 हे उत्पन्नातील बदल आहे आणि चेंज इन I विचारण्यात आलं. तर या ठिकाणी आपण चेंज इन आयला या डाव्या बाजूला नेलं तर इथे ते गुणिले होईल आणि मग 500 हे 5 या ठिकाणी भागिले आणताय. गुंतवणुकीतला बदल किती येणार आहे मग? 500ला 5 ने भागलं तर 100 हे उत्तर येणार. आपलं उत्तर आहे गुंतवणुकीतला बदल 100 कोटी रुपये, बरोबर उत्तर आहे. ठीक आहे, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.